नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. वर्षातील एक दिवस असतो, या दिवशी यमाची पूजा केली जाते, तसेच यमदीपदान केले जाते. हाच दिवस यमदीपदान म्हणून ओळखला जातो. या दिवशी यमराजाला दिवेदान करतात. हा दिवस म्हणजे Dhantrayodashi चा दिवस असतो. Dhantrayodashi दिवशी यमदीपदान केलं जातं. यमदीपदान केल्यामुळे अकाली मृत्यू टळतो, तसेच अकाली मृत्यू येण्याची भीती राहत नाही. म्हणून हा दिवस यमाला समर्पित आहे. म्हणून या दिवशी यमराजासाठी दिवादान केला जातो. यमदीपदानासाठी हा दिवा कसा तयार करावा, तसेच तो दिवा ठेवण्याची कोणती दिशा आहे याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा दिवा बनवण्यासाठी आपल्याला गव्हाचे पीठ आणि गव्हाच्या पिठामध्ये थोडी हळद मिक्स करून ते मळायचे आहे आणि त्याचा चारमुखी दिवा बनवायचा आहे. त्यामध्ये वाती लावून तिळाचं तेल घालून हा दिवा पेटवावा आणि दिव्याची हळद कुंकू फुले अक्षता वाहून पूजा करा. दिवा हा दक्षिण दिशेकडे तोंड करून लावावा. दक्षिण दिशा ही यमराजाची दिशा मानली जाते, म्हणून हा दिवा दक्षिण दिशेला लावावा. यामुळे कुटुंबातील लोकांचे अकाली मृत्यूपासून रक्षण होते, मृत्यूचे भय राहत नाही. हा दिवा प्रदोष काळात लावला जातो, म्हणजेच हा दिवा संध्याकाळी लावावा. या दिवशी देवांचे वैद्य धन्वंतरी यांचे देखील पूजन केले जाते आणि त्यांच्याकडे सर्वांच्या आरोग्यासाठी प्रार्थना केली जाते. अशा प्रकारे तुम्ही यमदीपदान करू शकता. हा दिवा दक्षिण दिशेलाच लावावा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.